आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस तारीख ते एकोणतीस तीस पर्यंत कसा पाऊस संदर्भामध्ये महाराष्ट्रातील परिस्थिती राहील, त्या संदर्भात ती स्थिती सांगा.
हां हां नक्कीच. आता तुम्हाला आठवत असेल सर, मागच्या आठवड्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलंय की चार पाच दिवस पाऊस बरसेल, पण सत्तावीस अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेदरम्यान आपल्याला एक गोल्डन संधी मिळणार आहे. तुमचे ऑडियन्स, तुमचे शेतकरी, हो, तर ते हेच तीन दिवस आहे.
हो, तीन तीन दिवस. हो.
सध्या वातावरणामध्ये थोडा बदल झालेला देखील तुम्ही पाहताय. पहिल्यासारखी आता कंडिशन आज नाही आहे कालच्यासारखी.
नाही, बदल आहे आज.
हो, तर अ, येणारी अठ्ठावीस तारीख उद्याची थोडं वातावरण खराब असेल, पण कामं करा.
हम्म हम्म.
थोडंफार चटकार बिटकार येतात, कामाला करायला एवढं काही अडथळा नाहीये.
हा. हम्म हम्म.
आणि एकोणतीस तारीख संबंध महाराष्ट्राला मोजके भाग जर आपण वगळले तर त्या भागांमध्ये थोडेसे जळगाव साईड असेल, संभाजीनगर साईड असेल, या भागांमध्ये इथे वातावरणामध्ये जो बदल असेल तो बदल खूप कमी प्रमाणात राहणार आहे.
हो. हम्म हम्म.
आहे पण बदल कमी प्रमाणात राहील, त्यामुळे कामं करायला काही अडथळा येणार नाही इथं.
हम्म हम्म.
<clears throat> हम्म.
हा हा.
आणि आज संध्याकाळची सव्वीस तारखे जर कंडिशन आपण सुरुवातीला सांगायचं ठरवलं तर जळगावमध्ये संततधार, काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता दिसते मॉडेलनुसार.
हम्म हम्म. हा.
अकोल्यामध्ये उत्तर भागांमध्ये तुरळक ठिकाणी, तर वाशिम वगैरे उत्तर भागामध्ये कारंजा लाड परिसरात पावसाचा अंदाज आहे.
हम्म.
हम्म. आणि उद्याची अठ्ठावीस तारीख जर आपण पाहिली तर जे काही बुलढाणा जिल्हा असेल, वाशिम, रिसोड असे काही भाग आहे ते तुरळक ठिकाणी पाऊस असेल.
हा. हम्म. हा.
मात्र जळगाव, नंदुरबार, मालेगाव, नाशिकच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहेत.
हो.
हो.
हम्म.
आणि तुमच्या परिसरामध्ये विचार केला तर सकाळच्या पारी काही ठिकाणी, दुपारनंतर वातावरण हळू मोकळं होणार आहे. जास्त काही भीती तुमच्या परिसरात एकाही भागाला नाही. उद्या मराठवाड्याला सुद्धा एवढा काही धाक नाहीये.
हा हा.
हम्म. मात्र संध्याकाळच्या वेळेला अहमदनगर असेल, संभाजीनगर असेल, यांना सोयाबीन झाकून तर सगळे शेतकरी येतात, पण तरी सल्ला असणार आहे.
हम्म हम्म हम्म.
हम्म. सोमवारी संबंध महाराष्ट्रामध्ये वातावरणामध्ये मोकळीक पाहायला मिळेल, पण जसं जसं अकरा वाजेल, कारण की पहिला पाऊस पडलेला आहे, उष्णता अधिक असल्यामुळे वातावरण गरमी होतील, ढग येतील, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस बरसेल, काही ठिकाणी थोडा जोराचा पाऊस बरसेल, पण हे दहा ते पाच टक्के वारीनुसार चालणार आहे.
हा. हम्म हम्म. हम्म. अच्छा अच्छा.
हम्म.